राम राम मंडळी, जे काल नाही जमलं ते आज जमून आणलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही अर्जुन आणि bakasur च्या बाबतीत. म्हणजे या दोन्ही मातबर बैलांना कालच्या मैदानामध्ये हार पत्करावी लागली होती, पण आज नव्या दमाखमाने ही जोडी एक आदत बैल सोबत घेऊन हजार माचीच्या मैदानामध्ये दाखल झाली आणि तेवढ्याच दम आणि खम लावत आज पुन्हा एकदा लढतीसाठी तयार झाली. आणि आजच्या या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं एक तोळ्याची चेन, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस होतं अर्ध्या तोळ्याची चेन आणि त्या अनुषंगाने बाकीची बी बक्षीस होती. पण या आजच्या सोनेरी क्षणाचे मानकरी ठरले प्रथम क्रमांकाचं बक्षीस म्हणजे एक तोळ्या सोन्याचे या सोनेरी क्षणाचे मानकरी ठरले अर्जुन आणि दुर्गा ही घरची जोडी. म्हणजे बापूशेठ आंबेकर वडकी यांची घरचा साज आज पळाला एकत्र आणि अर्जुन आणि दुर्गानं प्रथम क्रमांकावर आपलं नाव कोरलं. म्हणजे bakasur सारखा मातब्बर बैल असताना देखील आज त्यांनी आपली दमखम दाखवत, ताकद दाखवत आज प्रथम क्रमांकावर मान आणि एक प्रतिष्ठेचं स्थान पटकवलं आणि सोन्याची एक तोळ्याची चेन स्वतःच्या नावावर केली. कालच्या मैदानामध्ये अर्जुन संगीत एवढा ताकदीचा पायरा होता कॉकटेल सारखा, तरी पण त्यांना गटालाच हार पत्करावं लागली होती. म्हणजे गटालाच त्याची लढत झाली. खरं तर ओगलेवाडीचा तेज आणि पंढरी शेठ फडके यांची जी नवीन खरेदी होती त्यांच्यासोबत आणि ती यांच्यावर भारी पडली आणि काल अर्जुन आणि कॉकटेलला गटातच म्हणजे बाहेर पडावं लागलं होतं. पण आज अर्जुन पुन्हा एकदा दुर्गाला सोबती घेऊन मैदानात दाखल झाला आणि आजच्या मैदानामध्ये तेवढ्याच ताकदीनं धावला आणि गट असेल, सेमी असेल आणि फायनल बी अगदी सुट्टा काढला आणि या प्रथम मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले अर्जुन आणि दुर्गा ही जोडी. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन अर्जुन आणि दुर्गा या जोडीचं. त्यानंतर दुसरी क्रमांकाचा मान पटकवला नाथ साई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ यांचा bakasur आणि त्याच्या जोडीला होता चाळीसगावकरांचा कोरेगावकरांचा राजा आदत राजा. ही जोडी पळाल्याने ती आज दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. खरं तर bakasur ला काल एवढा काल चांगला पैरा असताना देखील मल्हारसारखा त्याला कालच्या मैदानामध्ये हार पत्करावी लागली होती सेमीला. पण हरकत नाही मित्रांनो, हार जीत होत राहते. पण आज पुन्हा एकदा नव्या दमखमात bakasur मैदानात दाखल झाला. सोबतीला राजा होता आणि राजा सारखाच पळाला आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल आणि फायनलला पण जबराट पळ दाखवत त्यांनी <clears throat> द्वितीय क्रमांक पटकावला. खरंच मनापासून अभिनंदन bakasur आणि राजा या जोडीचं. पण म्हणजे म्हणून ह्या दोन्ही बैलासाठीच म्हणजे अर्जुन आणि bakasur साठीच हे स्पेशल वाक्य होतं की जे काल नाही जमलं ते आज करून दाखवलं. त्यासोबतच मंडळी जेवढे पण गाडी आज गुलालात राहिले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. म्हणजे भारत असेल, बलमा असेल, सुलतान असेल, सरदार असेल, तानाजी असेल, कन्हैया असेल, तुफान असेल, बच्चा असेल, रायफल आणि एक बादल जो होता त्यांचंही मनापासून अभिनंदन. त्या गाड्या गुलालात राहिल्या. त्यासोबतच जेवढ्याही जे बैलगाडा मालकांनी चालकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि एक चांगलं मैदान आज हजार माची इथं पाहायला मिळालं, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि पुन्हा एकदा अभिनंदन स्पेशली अर्जुन आणि दुर्गा आणि bakasur आणि राजा या जोडीचं, जे काल नाही जमलं ते आज करून दाखवलं. राम राम.